शाळेत असताना बॅक बेंचर्स असा शिक्का लागलेल्या मुलांमध्ये काही वेळा न्यूनगंड दिसून येत असे. याच गोष्टीचा गांभीर्याने विचार करत कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने शाळेमध्ये मुलांना यू आकारामध्ये बसवायला सुरुवात केली. यामुळे मुलांमध्ये आत्मविश्वास वाढला. जाणून घेऊया या आगळ्या वेगळ्या कल्पनेविषयी.
पुढच्या बाकावरचे विद्यार्थी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देतात असा समज कित्येक वर्षांपासून शिक्षण क्षेत्रात पाहायला मिळतो. त्यामुळे बॅक बेंचला बसणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये नेहमीच एक वेगळी भावना निर्माण झालेली असते. केरळ राज्यात मल्याळम भाषेमध्ये प्रदर्शित झालेल्या चित्रपटाच्या माध्यमातून प्राथमिक शाळेतील विद्यार्थी बसण्याची यू पद्धत दाखवण्यात आली होती. त्यानुसार केरळ राज्यानं बॅक बेंचर संकल्पना दूर करून यू आकारामध्ये बसण्याचं शैक्षणिक क्षेत्रातील एक नवं मॉडेल समोर आणलं. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे सी ओ एस कार्तिकेयन यांनी याच धर्तीवर कोल्हापूर जिल्ह्यात त्याची तातडीनं अंमलबजावणी सुरू केली आहे.
मी स्वतः एक बॅक बेंचर असल्यामुळे बॅक बेंचर्सचं मानसिकता काय असते, त्यांची अडचण काय असते मला कळते. कोणत्याही शाळामध्ये बॅक बेंचर नसायला पाहिजे. तर हा उपक्रम उपक्रम हाताने घेऊन केरला गव्हर्नमेंटनी पूर्ण ब चेंज केलं. त्यानंतर कोल्हापूरमध्ये सुद्धा हा आम्ही हा उपक्रम राबवायचे म्हणून आम्ही अशा एक उपक्रम सुरू केलेला आहे, नो मोर बॅक बेंचर्स म्हणून. त्या उपक्रमामध्ये फक्त आम्ही काय केलं, सीटिंग पॅटर्न चेंज केलं. याच्यामध्ये आम्ही असं अभिमानाने सांगू शकतो की आमच्या कोल्हापूरमध्ये कोणीही बॅक बेंचर्स नाही आहे.
याची प्रत्यक्षात अंमलबजावणी सुरू झाली असून कोल्हापूर शहरालगत असणाऱ्या रत्नाप्पाण्णा कुंभारनगर इथल्या शाळेत गोलाकार विद्यार्थी रचना पाहायला मिळते आहे. सुरुवातीला ज्या शाळांमध्ये वर्गाची पटसंख्या कमी आहे अशा शाळांमध्ये मुख्याध्यापकांनी अशी बैठक व्यवस्था तातडीनं केली आहे.
शिक्षण शिकण्यामध्ये तुमचं अटेन्शन आणि कॉन्सन्ट्रेशन ह्या खू दोन बाबी खूप महत्त्वाच्या असतात. आणि जर शिक्षकाचा त्या विद्यार्थ्याकडे अटेन्शन असेल तर ऑटोमॅटिकली त्या विद्यार्थ्याचं त्याच्या शिकण्याकडे कॉन्सन्ट्रेशन वाढतं. हा मुद्दा लक्षात घेऊन आम्ही सर्व शाळांना तशा सूचना केल्या. सर्व आमच्या यंत्रणेला यंत्रणेचा त्याला अतिशय भरघोस असा प्रतिसाद मिळाला आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अर्धगोलाकार स्थितीमध्ये अशा पद्धतीने बैठक व्यवस्था करून आम्ही नो मोर बॅक बेंचर्स ही संकल्पना राबवलेली आहे.
या बैठक व्यवस्थेमुळे शिक्षक वर्गाच्या मध्यभागी उभे राहून शिकवतात. प्रत्येक विद्यार्थ्याकडे त्यांचं लक्ष असल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना समान वागणूक मिळते.
पूर्वी कसं असायचं, बेंच जो रो असायची त्या बेंचमध्ये प्र प्रत्येक मुलगा फक्त पहिल्या मुलाला विचारू देत, पाठीमागच्या आम्हाला काही नको, असे एक मुलांच्यामध्ये तणाव रही तणावाचं असं वातावरण होतं. पण आता या नो बॅक बेंचर्स या कन्सेप्टमुळं खरोखर सर्व विद्यार्थी प्रत्येक क्लासरूम ॲक्टिव्हिटीमध्ये अगदी उत्साहानं सहभागी होत आहेत.
शिक्षकांसोबतच वर्गात पुढे आणि बॅकबेंचला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील ही संकल्पना भावली आहे.
सगळ्या पालकांना वाटते की आपला मुलगा किंवा आपली मुलगी पहिल्या बेंचवर बसावी असं पालकांना वाटते. खरं आता काय झालं आहे, नो बॅक बेंचर्स असा नाव दिला, कोणीही पाठीमागे बसणार नाही, सगळ्यांना नीट दिसतात. आणि मध्ये पॅसेज उरला आहे, त्याच्यामध्ये आम्हाला ॲक्टिव्हिटी, कविता, नाटक सादर करता येते.
माझ्या टीचरांनी जेव्हापासून वर्गामध्ये नो बॅक बेंचर हा उपक्रम राबवला तेव्हापासून सर्वच मुले अभ्यासाकडे लक्ष देतात.
जी मुले मागं बसायची ती पुढं येऊ लागली आणि ती उत्तरे, प्रश्न विचारू लागलीत आणि टीचरही त्यांना मार्गदर्शन करा करू लागल्या.
शैक्षणिक क्षेत्रात होणारे बदल स्वीकारून कोल्हापूर जिल्हा परिषदेनं शिक्षण क्षेत्रामध्ये संपूर्ण राज्यात सर्वात पहिल्यांदा हे नवं पुढचं पाऊल टाकलंय.